नमस्कार मंडळी, मी ना लालबागमध्ये आलेली आहे. बघा, लालबागमध्ये संत जगनाडे चौक आहे, हे बस स्टॉप आहे, त्याच्या बाजूलाच ना हे स्लिंग बॅगचं दुकान आहे. हे बघा इकडे तुम्हाला मी दाखवते. हे बघा इकडे कसं आहे. बघा, त्याच्या अपोजिटलाच ना हे बघा पतंग कलेक्शन आहे दुकान नंबर 1. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आहे. हे बघा, हे ना बॅगचं दुकान आहे. या सगळ्या कितीला झाल्या आहेत ह्या बॅग?
सगळे 200 वाले आहे.
या सगळ्या 200 वाल्या बॅग आहेत. हे बघा, त्याच्यामध्ये ही स्लिंग बॅग ना ही मी घेतली स्वरासाठी, स्वरासाठी घेतले. ही 200ला बोललेला, पण त्याने मला ना 180ला दिली. आणि दादा कोणत्या कोणत्या बॅग आहे दाखव.
ही आहे कपड्याची.
ही कपड्याची बॅग आहे. एक एक ओपन करून जरा दाखव. ही स्लिंग बॅग आहे ना,
याच्यामध्ये कलर आहे.
बघू दुसरं दाखवते. हे बघा,
बघा, याच्यामध्ये कलर आहे.
हे बघा, याच्यामध्ये पिंक आहे, ब्लॅक कलर आहे. ही कितीला?
400ची आहे.
ही ना 400ला आहे, पण तो 300ला देणार आहे बरं का, इकडे आलात तर घ्या. आणि
450 वाले, 450चे आहे.
ही लेदर मध्ये आहे, 450ची बोलतो. ही बघा, त्याचा बघा कपडा कसा मटेरियल आहे.
ही बघा, 400चे आहे.
ही 450 आणि ही 400, ही छोटी वाली. ही पण छान आहे. वाव, ही ऑफिसला जात असेल ना तरी बघा त्याच्यासाठी चांगलं आहे.
ही बघा, कलरची आहे.
ही बघा, ही 400 ना,
ही बघा, 350चे आहे.
ही 350 आहे. ही बघा, ही कपड्यामध्ये आहे ना दादा, याच्यामध्ये कपडे असेल.
ही बघा, ही 350चे आहे.
ही पण 350चीच आहे. थांबा मी दाखवते. ही दादा, ही पण छान आहे, 350ला आहे. हे लेदर मध्ये आहे का? या
500ची आहे.
ही 500ला आहे.
याच्या आतमध्ये पाऊच पण आहे.
हे बघा, याचा असा कपडा आहे. ही 550ला आहे. आणि त्याच्यामध्ये प्लस हा एक ना असा पाऊच पण आहे.
ही आहे 350चे आहे.
ही पण 350ला आहे. बघा, किती छान छान बॅग आहेत बघा. तिथे ना या 350ला आहेत ना, 300ला करून देईल.
ही बघा, एक 400ची आहे.
ही तर खूपच बेस्ट आहे. ही बघा, 400ला आहे, लेदर मध्ये बघा. कलर पण थोडा ना युनिक आहे. हे बघा, मस्त छान वाटतं.
हे बघा, बॅक पॅक आहे, पाठीमागे लावायचं आहे.
हे बघा याच्यामध्ये ना, हे बघा हे 3 कप्पे आहेत.
2 in 1.
ही पण छान आहे बघा, ही लेदर मध्ये. हे कितीला दादा?
400चं.
300ला नाही का देणार?
300ला, 350ला आहे.
ही बोलतो 400ला आहे, पण 350ला देईन. हे बघा हे छान आहे पण. हे बघा असं बॅग आहे. हे बघा इकडे तुम्ही असं पण हँड करू शकता. हे बघा असं नाहीतर असं पार्टीला जाते असं. आणि हा थोडा ना युनिक कलर आहे.
बघा, 500चे आहे.
ही पण 500ला आहे.
याच्यामध्ये
कलर आहेत का याच्यामध्ये? हे बघा याच्यामध्ये किती कप्पे आहेत? 1 2 3 आणि हा इकडे असा 4.
हे बघा, याच्यामध्ये आहे 400चे, 500चे.
ही नाही बघा, ही 500ला आहे आणि ही 400ला आहे. आणि हे सगळ्या वरती लटकवलेल्या आहेत ना, हे या सगळ्या ह्या 200ला आहेत सगळ्या. कोणती पण, हो कोणती पण घेतली नाही. हे बघा इकडे या सगळ्या ना 200ला आहेत. या लटकवलेल्या आहेत ना या सगळ्या 200ला आहेत, कोणती पण घ्या.
पेमेंट गेली तरी चालेल.
हे कितीला आहे दादा?
ही 150चे आहे.
हे 150ला आहेत. हे बघा हे छोटे पण. हे तुम्हाला ना 100ला तो देईल, देणार ना 100ला?
100वाले वेगळे येते.
मग हे 100 वाले आहेत का?
150चे आहे.
हे पण 150 आहेत.
याच्यामध्ये 150चे आहे, 180चे आहे, 120चे, वेगळे वेगळे प्राईज आहे.
वेगळे वेगळे आहेत त्याच्यामध्ये. हे हँड पर्स असं घेऊ शकता. ही बघा, ही मी स्वरासाठी बॅग घेतली ही बघा. आजचा ना बॅगचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि दादाच्या दुकानाला ना येऊन नक्की भेट द्या. हे लालबाग रोडला काय ह्या बस स्टॉपचं नाव काय?
367 आहे, 69 आहे बस स्टॉपचे. बस येतो ना त्याच्यामध्ये.
बस स्टॉपचं नाव काय? जवाहरलाल काहीतरी.
लालबाग संत जगनाडे, लालबाग बस स्टॉप, संत जगनाडे.
लालबाग पोलीस चौकी,
लालबागला आलात की संत जगनाडे बस स्टॉप आहे तिथे आहे. त्याच्या मागच्या बाजूलाच हे दुकान आहे बॅग.
याच्या बाजूला पोलीस चौकी आहे.
हा बाजू पोलीस चौकीच्या बाजूलाच आहे हे दुकान, लालबाग पोलीस चौकीच्या बाजूला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.